विजेच्या तारेचा शॉक लागून बैलाचा मृत्यू. शहापूर तालुका बिरवाडी गावाजवळ घडली घटना. शेतकरी शांताराम दगडू भेरे यांच्या बैलाचा मृत्यू. गावात विजेच्या तारेचा शॉक लागून शेतकऱ्याच्या बैलाचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी बिरवाडी गावात घडली. या घटनेमुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले. शेतकरी शांताराम दगडू भेरे आपल्या बैलजोडीसह शेतावर जात असताना रस्त्यालगत झुकलेली आणि तुटलेली विद्युत वाहिनी तार त्यांच्या बैलाच्या अंगावर पडली. यामुळे एका बैलाला जोरदार विद्युत शॉक बसून त्याचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने दुसरा बैल थोडक्यात बचावला. ही घटना आज सकाळच्या सुमारास बिरवाडी गावात घडली. विजेच्या तुटलेल्या तारा वारंवार तक्रार करूनही दुरुस्त केल्या जात नाही असा आरोप करत यामुळे अशा दुर्घटना घडत असल्याचे मत गावकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. तसेच या घटनेमुळे शेतकरी भेरे यांचे नुकसान झाले असून त्यांना शासनामार्फत तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी देखील मागणी बिरवाडी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.